घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
होय महाराजा हा चित्रपट एकतीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच पुण्यामध्ये रिलीज करण्यात आला. यावेळी या चित्रपटातील प्रमुख कलाकारांपैकी एक कलाकार म्हणजेच अभिजीत चव्हाण हे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या भूमिकेविषयी आणि चित्रपटाविषयी जाणून घेत आहोत.
होय महाराजा हा अभिदादा एक नवीन चित्रपट घेऊन आलेला आहे. आतापर्यंत अख्खं आयुष्य कलेशी एकरूप राहिलेला हा माणूस या होय महाराजाच्या माध्यमातून परत एकदा रुपेरी पडद्यावरती झळकताना दिसत आहे. दादा, या चित्रपटातील आपल्या भूमिकेविषयी.
या चित्रपटामध्ये मी कोकणातनं कोकणातनं एक मामा आलेला आहे मुंबईमध्ये स्वतःचं नशीब आजमावण्यासाठी, आणि मामा आल्यानंतर काही दिवसांनी त्याचा बेरोजगार भाचा सुद्धा की मामाच्या आधाराने आपलं पण काहीतरी होऊया, बघ बघूया काही आपलं करिअर होतंय की नाही हे बघण्यासाठी मुंबईत आलेलं आहे. आणि मामाला कळतं की चला आपला भाचा तर आलेला आहे, तर दोघं आपण साथीने करिअर हे करू. पण भाच्याच्या महत्वाकांक्षा असतात त्या खूप मोठ्या असतात, आणि या मोठ्या महत्वाकांक्षा जेव्हा कुटुंबाला वाईट मार्गाला घेऊन जातात तेव्हा ही साधीभोळी माणसं कशी बावरतात, कसं संघर्ष करून त्यातनं मार्ग काढतात, हीच कथा या चित्रपटाची आहे आणि हीच कथा या कलाकारांची, या कॅरेक्टरची आहे. आणि अतिशय साधी कॅरेक्टर, साधी भोळी माणसं आहेत हो कोकणातली जी मुंबईमध्ये आलेली आहेत, ती ह्या बेरहेम मुंबईमध्ये कसं स्वतःचं पाय रोवून उभं करतात स्वतःला, हे आणि हे विनोदी पद्धतीने इतकं आमच्या लेखकाने हे सजवलंय स्क्रिप्ट की आम्हाला वेगळ्या करण्याची गरजच नाही पडली, कारण सगळंच त्या स्क्रिप्टमध्ये होतं. इतकी बांधीव बांधील स्क्रिप्ट आहे, ठाशीव आहे की आम्हाला वेगळं त्याच्यासाठी वेगळं विनोद विनोद करण्यासाठी अजून एक्स्ट्रा प्रयत्न वगैरे करण्याची गरजच नाही भासली. त्यामुळे आम्ही छान काम केलं, सगळे कलाकार पण छान आहेत, प्रतित यश आहेत. टीम आमची जी आहे, आमचे कॅमेरामन, आमचे लिरिसिस्ट, संगीतकार आणि इतर सगळीच टीम इतकी आपापल्या तंत्रामध्ये इतकी वाकबगार आहे की हा सिनेमा ही एक एक गोळीबंद अशी हे झालेला आहे, सिनेमा झालेला आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे सर्व प्रेक्षकांना मी आव्हान करेन, सात मराठीच्या सर्व प्रेक्षकांना, की एकतीस मेला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय, तेव्हा हा चित्रपट बघायला तुम्ही नक्की या. होय महाराजा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.